आपण संख्यांचे विभाजक आणि मसावी म्हणजे काय हे पाहिलेलं आहे. आता 12 व 16 या संख्यांचा आपण पाहिलेला देखील आहे.
आहे.
12 व 16चे विभाजक काढून 12 व 16चा मसावी देखील आपण काढलाय. आता हिच्यासाठी गणित दिले आपण 21 व 24. म्हणत चल 21 चे विभाजक व
24चे विभाजक.
24 चे विभाजक. आणि बोर्डच्या बाजूला उभा टाकायचं कधी
1 3 7
मावत नसले तर खाली घे.
21. 1 2 3 4 6 8 12 24.
थोडं बोर्डच्या समोर उभा टाकायचं नाही. आता काय पाहावं लागेल? सामायिक विभाजक.
विभाजक. सामायिक 1 2
सामायिक विभाजक काय आले? आणि
1 आणि 3.
1 आणि 3.
3.
मग काय करायचं आपल्याला? मसावी म्हणजे महत्तम साधारण विभाजक काय ना?
विभाजक. 3.
3.
3च्या पाड्यात 21 संख्या येते आणि 24 संख्या येते.
21 आणि 24 चा मसावी झाला 3. पुढील संख्यांचे विभाजक आणि विभाजकानंतर मसावी
3 9 5 15 25, 5 25 30, 1
काढायची आहे.
2.
या संख्या त्याच्यात 25 व 30. वर एक गणित लिहून घ्या.
25चे विभाजक 25 व 30. 25चे विभाजक, 25चे विभाजक 1 5 आणि 25.
जोरात बोलायचं. 25चे विभाजक 1 5 आणि
1 5 25. 30चे विभाजक 1 1 3 5 6 10 15 आणि 30. सामायिक
1 हा सर्व संख्येचा असतो, विभाजक असतोच बघा. हा करेक्ट. आता सामायिक विभाजक
सामायिक विभाजक 1 आणि 5.
1, 5. मसावी सर्वात मोठा अंक 5 आहे.
मसावी म्हणजे महत्तम साधारण विभाजक. सगळ्यात मोठा विभाजक
5 ने 25 ला आणि 30 ला पण भाग जातो.
आणि मसावी म्हणजे किती आला? 5.
5.
Very good. गणित 24 व 25.
24चे विभाजक, 25चे विभाजक. 24चे विभाजक 1, 2, 3, 4, 6, 8, 12, 24. 25चे विभाजक 1, 5, 25. सामायिक विभाजक 1.
सामायिक विभाजक त्याच्याकडे कोण करून घ्यायचे? इथे एकच आहे का सामायिक विभाजक दोघांमध्ये?
हो सर.
हा.
आणि मसावी पण एकच.
मग इथे लक्षात आहे बघा, इथे आपल्याला आता एक सूत्र सापडलं. दोन्ही संख्या म्हणजे 24 आणि 25 मध्ये सामायिक विभाजक एकमेकाला भाग जाणाऱ्या संख्या आहेत का? नाही.
नाही.
फक्त एक हा असा आहे की साधारण विभाजक एकच आहे. म्हणजे याचा मसावी किती येईल?
1.
1. Very good. बस. 56 व 72 यांचे विभाजकही काढायचे आहेत आणि या विभाजकांकडून सामायिक विभाजकामधून मसावी काढायचा आहे. त्याच्या आधी दिलेल्या दोन संख्यापैकी पहिली संख्या आपली 56 आहे. तर 56च्या आधी विभाजक काढून घेऊ. 56चा पहिला विभाजक काय येईल? 1. प्रत्येक संख्येचा विभाजक हा 1 असतोच. दुसरा विभाजक इथं कसोट्यात जायचं, याच्या एकक स्थानी 6 आहे म्हणून याला 100% 2 न भाग जाते. त्याला 3 न जाते का बघा, 5 आणि 6 11 जात नाही. 4, 4 न जाते बघा, 4 न जाते का याला? 4 न. 5 न जात नाही, 6 न नाही, 7 न नाही, 8 7 5, 7 न जाते म्हणजेच 8 न देखील जाते. नंतर बघा 9 नाही, 10 नाही, 11 नाही, 12 नाही, 13 नाही, 14, 14 चौक 56.
28 न 28 दोन्ही 56 आणि 56 एक 56. आता नंतर कशाचे विभाजक विचारलेत आपल्याला? पहिल्यांदा 56, नंतर 72. 72चा पहिला 1, दुसरा 2, तिसरा आहे बघा याच्यामध्ये 7 आणि 2 9, 9ला 3 न भाग जाते म्हणून याला देखील 3 न भाग जाते. हे 3. परत 4 न जाते का? 4 1 4 उरले 3, 4 8 32 जाते 4 न. 5 न जात नाही, 6 न जाते, 6 1 6, 6 2 12, 12 सखम 72, 6 न जाते. 8, 8 9 72, नंतर 9 8 72, नंतर नंतर कशाने जाते? 9 9, हा 9 सांगत चला, तसं काय नाही. 9, हा 9 8 72, पुढचा 12 सखम 72, नंतर 18 चोक 72, नंतर चला 24 त्रिकम 72, अजून 36 दोन्ही 72 आणि 72 एक 72. आता सामायिक विभाजक कोणकोणते येतात बघा. 1 1 2 2 4 4, परत 8 8, परत आहे का नाही? इथं 14 आहे, इथं नाही, इथं 12 आहे, इथं आहे ना 12, इथं नाही 12 मात्र आहे का नाही? म्हणून सामायिक विभाजक लिहून घ्या. 1 2 सांगत चला, 4 8, अजून आहे का पहा, राहून जाऊन जाऊ नये एखादा. मग आता ह्याच्यात मोठ्यात मोठा सामायिक विभाजक काय आला? 8. म्हणून याचा मसावी काय आला? मसावी 8.